अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. पूर्ण श्रावण महिना सेवा नाही करता आली भगवान शंकरांची, तर एक संधी आहे, ती म्हणजे आता शेवटचा श्रावण सोमवार. तो म्हणजे तुम्ही याच्या अगोदरचे श्रावण सोमवार उपवास नाही धरला, कमीत कमी तो एक उपवास धरा. भगवान शंकरांची सेवा करा, रुद्रसेवा करा, अभिषेक करा, त्याच्यानंतर शिवमूठ अर्पण करा. शेवटची जी काही चौथ्या सोमवाराची जी काही शिवामूठ आहे ती जवस आहे. बऱ्याच वेळेस कन्फ्युजन होतं की जव आहे का जवस आहे, तर जवस आहे, जवस. तर ती शिवमूठ अर्पण करायची आहे. शिवमूठ कशी अर्पण करायची किंवा काय म्हणायचं त्याची माहिती तर मी तुम्हाला तशी सांगितलेली आहेच. रुद्राभिषेक कसा करायचा तीसुद्धा माहिती सांगितलेली आहे. कारण भगवान शंकर हे भोलेनाथ आहेत, भर भरून आपल्याला काही असं देत असतात ते. आपण नुसतं त्यांची पिंडीवर एक तांब्या पाणी जरी टाकलं तरीही ते आपल्यावर प्रसन्न होतात, इतके भोले आहेत ते. त्याच्यामुळे त्यांची खूप मनोभावे सेवा करायची, जास्तीत जास्त सेवा करायची. कारण हा श्रावण महिना खूप पवित्र महिना मानला जातो. पुण्य साठा करून ठेवण्यासाठी हा महिना आहे. जितकं होईल तितकं करून ठेवायचं आपल्यासाठी, कारण आपल्या भविष्यकाळामध्ये आपल्याला खूप कामी येत असतं ते. त्याच्यामुळे श्रावण महिन्यातल्या जो काही शेवटचा सोमवार आहे तो कोणीही अजिबात गा म्हणजे हातचा जाऊ देऊ नका. उपवास करा, भगवान शंकरांची सेवा करा, बेलपत्र अर्पण करा, शिवामूठ अर्पण करा, त्यांना आवडीच्या वस्तू त्यांच्या पिंडीवर अर्पण करा. घरच्या मंदिरामध्ये तुमच्या देवघरात पिंड असते त्या पिंडीवर अर्पण करू शकता. जवळपास मंदिर असेल तिथे जाऊन अर्पण करा, पण करा, वेळात वेळ काढून हे एक काम आवर्जून करा, उपवास करा. त्याच्यानंतर भगवान शंकरांना जास्त काय आवडतं बघा, जास्त काय आवडतं म्हणजे आपली श्रद्धा आवडते. आपण किती मनापासून ते त्यांना जास्त आवडतं. त्याच्यामुळं पूर्ण श्रद्धेने सेवा करायची. आणि काही अशा वस्तू आहेत त्या आपण त्यांच्या पिंडीवर आपण अर्पण करू शकत नाही. म्हणजेच काय, तर तुळशीपत्र भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करू शकत नाही आपण. बारा महिन्यातून फक्त एकदाच अर्पण करू शकतो, अर्पण करायचं नाही. त्याच्यानंतर जे चाफ्याचं फूल असतं व्हाईट कलरचं, ते सुद्धा भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायला चालत नाही. त्याच्यामुळं भगवान शंकर हे क्रोधित होतात. तर त्याच्यामुळे ह्या वस्तू अर्पण त्यांच्या पिंडीवर अजिबात करायच्या नाही आहे. बेलपत्र आपण कसं आता महाराजांना नैवेद्य दाखवतो, तर सवय झालेली आपल्याला की नैवेद्य दाखवतो वेळेस तुळशीपत्र दाख म्हणजे ते नैवेद्यावर ठेवून आपण हातात घेऊन पाणी फिरून महाराजांपाशी ठेवतो, म्हणजे सवय आपल्याला लागलेली आहे. पण महादेवांना जेव्हा नैवेद्य आपण दाखवतो, भगवान शंकरांना जेव्हा नैवेद्य दाखवतो तेव्हा तुळशीपत्राचा वापर अजिबात करायचा नाही आहे. बेलपत्र यूज करायचं त्या जाग्यावर, कारण त्यांना ते जास्त आवडतं. त्याच्यामुळे ह्या चुका पण अजिबात करायच्या नाही आहे. भगवान शंकरांची सेवा करते वेळेस, रुद्रसेवा करते वेळेस डोक्याला भस्म लावायचा, व्हाईट वस्त्र घालायची. त्यांची पूजेमध्ये व्हाईट वस्त्र, व्हाईट फुलं याचा जास्त उपयोग करायचा, कारण त्यांना व्हाईट क कलर किंवा व्हाईट कलर त्यांना जास्त आवडीचा आहे त्यांच्या, त्याच्यामुळे व्हाईट कलरचा उपयोग करायचा. भगवान शंकरांच्या पिंडीवर आपण कोणतीही वस्तू अर्पण करतो त्यावेळेस पाण्याने स्पर्श ती असावी. म्हणजेच काय तर बेल असेल तर बेल धुवून अर्पण करायचा, शिवमूठ असेल तर शिवमुठीला पाण्याचा स्पर्श करायचा, ती अर्पण करायची. कोणती वस्तू असली थोडंसं पाण्याने तिला ओलं करायचं, नंतर हे लक्षात ठेवायचं. या छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि ह्या पाळून आपण पूर्ण श्रद्धेने सेवा केली तर सेवेचं शंभर टक्के काय दोनशे टक्के आपल्याला फळ मिळतंच. तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.